नमस्कार, मी कीर्ती गायकवाड. स्वागत आहे आपलं iNews 28 मध्ये. चला तर मग जाणून घेऊयात महाराष्ट्रातल्या ताज्या घडामोडी.
शासकीय माध्यमिक आश्रम शाळा दोधेस्वर, तालुका सटाणा येथे पावसाळी पावसाळी क्रीडा स्पर्धा आयोजन करण्यात आले. क्रीडा स्पर्धामध्ये बागलाण तालुक्यातील मानूर, ततानी, साल्हेर, वाघंबा, हरणबारी, भिलवाडा, बाभळे, दहिंदुले 18 शाळांचा समावेश आहे. त्यामध्ये 14 माध्यमिक व 4 उच्च माध्यमिक शाळांचा समावेश आहे. शासकीय आश्रम शाळा 10 आणि अनुदानित आश्रम शाळा 8 अशा 18 शाळांचा समावेश आहे. अशा या पावसाळी क्रीडा स्पर्धांचे उद्घाटन बागलाण तालुक्यातील शिक्षण विस्तार अधिकारी श्री आर. आर. तोरणे साहेब यांनी केले. अशावेळी दोधेश्वर आश्रम शाळेचे मुख्याध्यापक कापडणीस सर व इतर आश्रम शाळेचे मुख्याध्यापक B S. Kapadnis, J K. Sonawane, J N. Marathe, D N. Mahashale, F. Palvi, इतर प्रत्येक आश्रमशाळेचे क्रीडा शिक्षक उपस्थित होते. अशावेळी स्पर्धेचे उद्घाटन झाले. नंतर ग्राउंडवरती सर्व शाळेचे मुलं मुली एकत्र जमवून त्यांना श्री तोरणे साहेब यांनी क्रीडा स्पर्धाविषयी आश्रम शाळेतील विद्यार्थ्यांना मार्गदर्शन केले आणि नंतर शासकीय आश्रमशाळा दोधेश्वर येथील मुलींनी सर्व खेळाडू मुलांचे व सर्व क्रीडा शिक्षक, प्रत्येक शाळेचे मुख्याध्यापक यांचे स्वागत दोधेश्वर आश्रम शाळेतील मुलींनी गीत म्हणून स्वागत केले आणि स्पर्धेला सुरुवात झाली. जिल्हा रिपोर्टर राजू माळीची रिपोर्ट.